हां, ऑप ऑपरेटर कोण आहे? ऑपरेटर हां, काय नाव सांग तुझं?
संदीप जाधव.
इथं ऑपरेटर म्हणून आहे. हे आम्ही लोक किती वाजता आलो इथं सांग ना. रात्रीचे किती वाजले आता पाय ना.
दोन.
हां, काय समस्या आहे आमच्यावाली पेढी पोखरी मोदीची?
लाईन बंद आहे तुमची.
हां, काय कारण त्याच्यावालं?
ते काळी चौकामध्ये फॉल्ट आहे.
हां, काही चौकामध्ये फॉल्ट आहे. किती वाजता फॉल्ट आहे?
दहा वाजून चाळीस मिनिट.
दहा वाजून चाळीस मिनिटांनी फॉल्ट झाला. त्याच्यानंतर कोणी अधिकारी संपर्क केला होता का तू?
हो.
काय संपर्क, कोणासोबत केला संपर्क?
साहेबा कदम साहेबाला फोन केला होता, हेडलाईनमॅनला फोन केला होता.
हां, मग काय माहिती दोघं जण?
तर माणूस पाठवतो होतो म्हणजे स्पॉटवर.
हां
तर त्यांनी आले होते तिथं, दोन तीन माणूस पाठवले स्पॉटवर.
हां,
तर त्यांनी म्हटलं डायरेक्ट हे प्रॉब्लेम आता होऊ शकत नाही, सकाळी होऊ शकतो.
सकाळी होऊ शकते. बरं, दिवसभर लाईन होती का ती गल्ली पेढी पोखरी मोदी गल्ली?
नाही, तिकडे भालेराव चौकात.
लाईन होती का रे? लाईन नव्हती. मग संबंधित अधिकारी कर्मचारी कारवाई झाली पाहिजे की नाही? झाली पाहिजे ना. आणि याच्यामध्ये ऑपरेटरचा काही दोष नाही आहे की दोष आहे ऑपरेटरचा. तू तुझे फोन उचलत नाही बाबा.
हो हो ते करतो.
रिसिव्ह प्रत्येक नागरिकांचे फोन उचलून सांगायचं त्याला प्रॉब्लेम काय आहेत काय नाही ते.
हो.
तुला कोणी मारणार नाही, आम्हाला माहीत आहे टेक्निकल प्रॉब्लेम तुझा,
नाही, आपण समस्या सांगायला लागते ना कदम साहेब.
पण समस्या सांगावं लागतील ना.
हो हो बराबर.
आणि कदम साहेबांनी सांगितलं पण त्यांनी काही दखल त्याची घेतली नाही, बरोबर आहे ना?
बराबर आहे.
हां, ठीक आहे. रात्रीच्या दीड वाजता जवळपास आम्ही दीड वाजता इथं आलो. काही सबस्टेशन इथे आलेले आहोत. आज अख्खा म्हणजे गुरुवारपासून गुरुवार दिवस पूर्ण दिवस लाईन बंद होती. रात्री कशी तरी धातूरमातूर सुरू झाली. पुन्हा आज शुक्रवार, आज पण दिवसभर लाईन बंद होती आणि रात्रभर पण सुद्धा लाईन बंद आहे. त्यामुळं संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. ठीक आहे.